रामकुंडावर नऊ मे रोजी सायंकाळी पार पडलेल्या गंगा गोदावरी महाआरतीचे धार्मिक वातावरण काही क्षणातच धुळीस मिळाले. नवी दिल्लीहून आलेल्या सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया आणि कुटुंबीय तसेच बीबीएस न्यूजचे भरत गोसावी, नाशिक लोकशाही न्यूजचे कल्पेश लचके यांच्या उपस्थितीत मोठ्या श्रद्धेने आरती पार पडली. आरती दरम्यान पर्यावरण व धार्मिक पवित्रतेसाठी शपथ घेण्यात आली. पण नाशिककरांचे दुर्दैव म्हणावे लागेल की अवघ्या तासाभरातच मुसळधार पावसामुळे ड्रेनेज फुटले आणि गटारीचे सांडपाणी थेट गोदावरी नदीत मिसळले. हा घटनाक्रम इतका धक्कादायक होता की लाखो लिटर सांडपाण्याने पवित्र गोदावरी नदीचे पाणी काळवंडले. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत झालेले तथाकथित स्मार्ट काम उघडे पडले. या दृश्याने नाशिककरांच्या संतापाला उधाण आले असून धार्मिक श्रद्धेची थट्टा झाल्याचे जनतेचे म्हणणे आहे. दुपारी साडेतीन वाजता नाशिक महानगरपालिकेत सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाची आढावा बैठक पार पडली. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त मनीषा खत्री, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, स्मार्ट सिटी प्रमुख सुमंत मोरे आदी अधिकारी आयोगासमोर सादरीकरण करत होते. परंतु प्रत्यक्षात त्याच दिवशी गटारीचं पाणी गोदावरीत मिसळल्यामुळे प्रशासनाच्या नियोजन शक्तीची पोलखोल झाली. याच पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्तांकडून आता सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर पानगरिया काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. महाराष्ट्र किंवा नाशिकचे नवे मंत्री केवळ फोटो सेशनसाठी दौरे करत आहेत. साधू संत आणि भाविकांची ही किती वेळा आणि किती दिवस फसवणूक करणार? आता या नाटकावर कायमचा पडदा टाकण्याची वेळ आली आहे. महापालिका, जिल्हाधिकारी, स्मार्ट सिटी विभाग आणि अन्य यंत्रणांनी कुंभमेळ्याच्या नावाखाली केवळ मिटिंगांचे ढोल बडवले आहेत. प्रत्यक्षात गोदावरी नदीचा ऱ्हास थांबत नाही. स्वच्छतेच्या घोषणा केवळ स्लाइड शो पुरत्याच मर्यादित आहेत. बीबीएस न्यूजचे भरत गोसावी गेल्या वर्षभरापासून गोदावरी प्रदूषणाच्या विरोधात लढा देत असून त्यांनी प्रशासन व केंद्र सरकारकडे या संदर्भात ठोस अहवाल पाठवण्याचे आवाहन केले आहे. त्यांची मागणी आहे की प्रयागराजप्रमाणे अकरा वर्षांसाठी स्वतंत्र गोदावरी मंत्रालय स्थापन व्हावे. आता वेळ आहे झोपमोड करण्याची, लोकशक्ती उभी करण्याची आणि गोदावरीच्या पवित्रतेसाठी निर्मा निर्णायक पावले उचलण्याची. अन्यथा दोन हजार सत्तावीसचा सिंहस्थ कुंभमेळा केवळ दिखावा ठरेल.
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, कैसे हो वर्ण शब्दों में तव गाथा.
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. यहाँ रामकुंड श्री साई किरण धाम मंदिर की परिसर कपालेश्वर चौराहे पर सब जगह पे आप देख सकते हो, थोड़ी देर की बरसात में पूरे गंगा माई के पात्र में पूरा पूरा पात्र पानी जल से भरा हुआ है. ये सारा बरसात का पानी है और आपने पहले भी देखा होगा कि सभी जो चेम्बर है गवर्नमेंट ने जो बनाए हुए हैं वो सारे के सारे ओवरफ्लो हो रहे हैं और उस वजह से आने जाने वाली जो भागदौड़ है, भीड़ है, जो पब्लिक यहाँ से डेली गुजरती है, उनको सभी को दिक्कत भी आ रही है. और आ, आने वाले समय में यहाँ पे महाकुंभ का आयोजन होने वाला है छब्बीस सत्ताईस में, तो हमारी प्रशासन से और गवर्नमेंट से यही रिक्वेस्ट है कि ये जल्द से जल्द यहाँ का दुरुस्ती किया जाए और यहाँ के परिसर को स्वच्छ किया जाए.
महाराज, या ठिकाणी आपण बघतोय सर्व गटरीचं पाणी हे गोदावरी नदीमध्ये मिसळताना दिसतंय, काय सांगाल?
हो, नदी हो हो ये तो सारा चेम्बर जो भर गए, हम प्रशासन से वही कहना चाहते हैं, जो भी पाइपलाइन यहाँ से की हुई है वो सारे के सारे छोटे हो जाते हैं. उस वजह से जिस समय भी बरसात गिरती है वो सारा ओवरफ्लो होके गंगा माई के पात्र में, कुंड में चला जाता है सारा का सारा. ये हर वर्ष होता है यहाँ पे.
नाशिकचा कुंभमेळा सिंहस्थ खरं तर ही पर्वणी म्हणून संबोधलं जातं आणि हिच्यामध्ये संपूर्ण देशभरातील नाही तर जगातील लोक येतात आणि हा या शहरातीलच नव्हे तर देशातील सर्वांचा आस्थेचा, भावनेचा असा हा धार्मिक प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे सरकार सुद्धा या विषयाकडे गांभीर्यानं पाहत आहे. परंतु सरकार गांभीर्यानं खरंच पाहत आहे का? अधिकारी खरंच याबाबत गंभीर आहे का? आज वर्षभरावर येऊ घातलेलं हे सिंहस्थ आणि त्या सिंहस्थाच्या कामकाजा आणि त्या मॅरेथॉन बैठका, अधिकाऱ्यांची लगबग धावपळ, ठेकेदारांची लगबग धावपळ आणि त्यासाठी चाललेल्या या बैठका, त्या बैठकातून काय निष्पन्न होतंय? सरकारी पातळीवरच्या, शासकीय पातळीवरच्या, प्रशासकीय पातळीवरच्या, लोकप्रतिनिधींच्या पातळीवरच्या या बैठकांचा रोज जो असा हैदोस घातला गेलेला आहे, त्यातून आउटपुट काय निघतं आहे? तर याचं उत्तर जर बघितलं तर खूप चांगलं आहे असं वाटत नाही. कारण वित्त आयोग अनेक पैसे देतं, खर्ची पडतात का आणि पडतात तर ते कारणी लागतात का? त्याच्यावर नियंत्रण कोणाचं? वर्षभरावर आलेल्या या बैठका, आपला सिंहस्थाच्या कामी वर्षभरात खरंच या सिंहस्थाच्या होणाऱ्या सोयी सवलती, सुविधा, या सेवा सुविधा या खरंच आपण देऊ शकू का? आणि मग हे केव्हा होणार? सर्वात महत्वाचं सिंहस्थ जो आस्थेचा विषय आहे ते नदीपात्र स्वच्छ, सुरक्षित आणि चांगलं ठेवणं हे महत्वाचं आहे. परंतु खरंच गोदा पात्र हे सुरक्षित आहे का, संरक्षित आहे का आणि प्रदूषित प्रदूषणमुक्त आहे का? तर याचं उत्तर नाही आणि नाहीच आहे. या नदीपात्राला, या गोदा पात्राला ज्या अनेक नद्या येऊन मिळतात, त्या नद्यांचं स्वरूप आज जे झालेलं आहे ते अतिशय नाल्याचं झालेलं आहे असं म्हटलं चालणार नाही. मग ते वरुणा असेल, ते अरुणा असेल, म्हणजे वालदेवी असेल, किती किती नद्यांचे सांगायचे नावं, या सर्वच नद्या या गोदावरीला येऊन मिळतात आणि त्यांचा संगम या नदीपात्रामध्ये होतो. परंतु नदीपात्रांमध्ये या नद्यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेचं रॉ वॉटर म्हणजे मलजलयुक्त ते नाले आज या नदीपात्रात सोडलेले आहे. आणि गंभीरतेची बाब म्हणजे या नदीपात्रातलं लोक जगभर पाणी घेऊन जातात, आस्थेनं तिथे आंघोळ करतात, त्याची गटारगंगा केलेली आज. आणि याला जबाबदार जर कोण असेल तर महानगरपालिका आणि ठेकेदार यांनीच हे केलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक योजना कार्यान्वित झाल्या, कोट्यावधी रुपयांचा खर्च केला गेला, परंतु अनियमितता, अतिशय दर्जाहीन काम, दर्जा नसलेलं काम आणि फक्त रोजंदारीवरच्या लोकांकडनं, कुठेतरी मजुरांकडनं करून घेतलेले ते कामं, त्याला कोणत्याही प्रकारचं टेक्निकल नाव हाऊ घेऊन केलेले नाहीत. त्याच्यामुळे कालच्या एका पावसात नदी पात्रातले धापे उधळून नदी पात्रामध्ये गटारीचं पाणी मिक्स डोळ्यांनी पाहिलं या गावानी आणि वित्त आयोगाच्या लोकांनी बघितलं असेल, कारण ते गंगेवर होते असं मला समजलं, परंतु हे उघड्या डोळ्यांनी पाहत असताना सुद्धा त्याच्यावर कोणची कारवाई केली नाही. याच्या अगोदर जे स्मार्ट सिटीने ज्या गटारीचे कामं केलेले आहेत ते गटारीचे कामं अतिशय चुकीच्या पद्धतीने केले, बेजबाबदारपणाने केलेले आहे आणि त्याच्यामुळे ते त्या कामाची चौकशी झाली पाहिजे, पण ती होत नाही. आणि त्याच्यामुळे या भ्रष्टाचाराला कोणतरी खतपाणी घालतंय का, पाठिंबा देतंय का असं म्हटलं तो वावगं ठरणार नाही. नदीपात्रालगत गंगापूर पासून तर दसक पंचक पर्यंत जरी बघितलं आपण तर अनेक नाले त्याच्यात सोडले गेलेले आहेत. अनेक संडासाचे किंवा घरांच्या मलजल मूत्राच्या पाईप नदीपात्रात सोडल्या गेलेल्या आहेत आणि नदीपात्रात चेंबर बांधले गेलेले आहेत. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे, पण याच्याकडे कोणीतरी बघत नाही, याच्याकडे प्रशासन बघत नाही, याच्याकडे अधिकारी बघत नाही. लाली थोपीचा कारभार करून कुठेतरी असं नीटनेटकं करण्याचा प्रयत्न करता. या रंगरोटीला कोणी भुलणार नाही. आम्हाला स्मार्ट चांगले कपडे दिले, पण त्याच्या अगोदर आमच्या अंगाचे जे बनियन आणि चड्ड्या ज्या फाटलेल्या आहेत त्या तशाच आहेत. त्या स्मार्ट सिटीचे जे चांगले कपडे आहेत ते स्मार्टपणा तो बाजूला काढला तर आमचं खरं उघडं नागडं स्वरूप या गावाला पाहायला मिळेल. परंतु ते दाखवायची आणि बोलायची आता लोकप्रतिनिधींमध्ये हिंमत नाही. आणि आज कुठेतरी ठेकेदारांच्या ताब्यात आणि प्रशासनाच्या ताब्यात हा सर्व कारभार गेलेला आहे. आणि आता या दीड वर्षामध्ये ते पूल बांधतील, रंगरंगोट्या करतील, लाइटिंग लावतील, पण खरं स्वरूप जे आहे ते बदलणार कधी? कोट्यवधी रुपयाचा जो पैसा आहे तो खरा कारणी लागला पाहिजे. आणि त्यासाठी या मॅरेथॉन बैठकांमध्ये नागरिकांचा सहभाग कुठे, इथल्या जुन्या लोकप्रतिनिधींचा सहभाग कुठे, इथल्या नागरिक ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग कुठे? तर याचं उत्तर नाही आणि नाहीच आहे. त्यांच्या विचाराला इथे कोणी दाद बिर्याद घेत नाही, चांगल्या लोकांना कोणी विचारत नाही. फक्त कुठेतरी व्हाईट कॉलर लोकांना विचारून तुम्ही ठेकेदारांचं भलं चांग भलं करण्याच्या प्रयत्नामध्ये या सिंहस्थामध्ये असा सिंहस्थ निघून जाईल, पण माझ्या नाशिकला कोट्यावधी रुपये खर्च करून काही कायमस्वरूपी मिळणार नाही, हे तितकंच खरं.